अकोल्यातील भाजप कार्यकर्त्याचा अमरावतीमध्ये भीषण अपघात झाल्याची घटना समोर आली आहे. नागपूरहून कारने अकोल्याकडे येताना ही मोठी दुर्घटना घडली. रॉंग साईड अर्थात चुकीच्या दिशेने कार घेतल्याने समोरून येणाऱ्या ट्रकने जोराची धडक दिली. यामध्ये कारमधील दोघे जागीच ठार झाल्याची माहिती आहे. अमरावती येथून अकोल्याकडे येताना अप्रोच रोड नसल्याने चुकीच्या दिशेने त्यांनी कार हायवेवर टाकली. समोर येणाऱ्या ट्रकने कारला धडक दिली. हा अपघात रात्री झाला. अपघात इतका जोरात होता की यामध्ये नकुल तोडकर आणि विजय मदनकार यांचा जागीच मृत्यू झाला. उमरी येथील भाजप कार्यकर्ते संदीप गावंडे आणि मुकेश सरप हे जखमी झालेत. अपघातातील मृत आणि जखमी सर्वजण अकोल्यातील मोठी उमरी भागातील असल्याचे सांगण्यात येत आहे. संदीप गावंडे यांना किरकोळ मार लागला असून मुकेश सरप मात्र गंभीर जखमी असल्याची माहिती मिळाली आहे. गुरुवारी रात्री 11 वाजता ही घटना घडली. गंभीर जखमी झालेल्यांपैकी एकाची प्रकृती चिंताजनक असल्याचे सांगण्यात येत आहे. समोरून येणाऱ्या ट्रकची आणि त्यांच्या कारची समोरासमोर धडक झाल्याची माहिती आहे.